मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच सोशल मीडियाचा प्रसिद्ध इन्फ्लुएन्सर prathamesh kadam याचे निधन झाले व आता निधनानंतर त्याच्या आईने त्याचे निधन कशामुळे झाले, कोणत्या आजारामुळे झाले याबद्दलची एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. पहा तर ही व्हिडिओ.
प्रथमेशनी आत्महत्या केली, प्रथमेशला हे झालं, प्रथमेशला ते झालं, असं काहीही झालं नव्हतं त्याला. खरं कारण त्याचं एकच होतं, त्याच्या ब्लडमध्ये रक्ताची कावी मिसळली होती. डॉक्टर बोलले दोन तीन दिवसात तो कव्हर होऊन जाईल, रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत त्याचे. पण त्या कावीने घात केला माझ्या मुलाचा. पूर्ण शरीरभर त्याच्या ती रक्ताची कावी मिसळली होती. जेव्हा डॉक्टर मला बोलले की आता तुम्ही देवाला प्रार्थना करा, तेव्हा मी खचून गेली. मी म्हणलं आता काय गॅरंटी नाहीये माझ्या मुलाची. ती कावी पूर्ण रक्तामध्ये मिसळली की माणूस शेवटी एंडच होतो, आणि तेच झालं. सव्वीस जानेवारीला सकाळी प्रथमेशनी जगाचा निरोप घेतला. खूप त्रास झाला मला, खूप म्हणजे सगळ्यांना, आमच्या जेवढे त्याचे चाहते त्यांना खूप त्रास झाला. तर मी सगळ्यांना हात जोडून विनंती करते की कोणतीही खोटी अफवा पसरू नका, कोणीही काय बोले त्याच्यावर लक्ष ठेवू नका. आणि प्लीज आम्हाला, मला आणि माझ्या मुलीला मेसेज करून तुम्ही हे विचारू नका की काय झालं, कसं झालं ते.
तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे प्रथमेशच्या घरच्यांना या दुःखातून सावरायला बळ मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.